महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
लोन (बुद्रुक) येथील नागरिक आणि महिला यांच्या वतीने ग्रामीण पोलीस स्टेशन आणि उपविभागीय अधिकाऱ्यांना दारूबंदीचे निवेदन. वसमत तालुक्यातील लोन (बुद्रुक) या ठिकाणी अवैधरित्या दारू विक्री मोठ्या प्रमाणात होते. असं असल्यानं अनेक तरुण व्यसनाच्या आहारी जात आहे. त्यांचं जीवन आणि संसार उद्ध्वस्त होत आहे. यामुळे गावातील महिला आणि पुरुषांनी ग्रामीण पोलीस स्टेशन आणि उपविभागीय अधिकारी शिवाय उपविभागीय पोलीस अधिकारी आणि दारूबंदी अधिकाऱ्यांना तात्काळ लोन (बुद्रुक) या गावातील दारू विक्रीचं दुकान बंद करण्यात यावं या मागणीचं निवेदन दिलं. रोज मजुरी आलेले पैसे दारूतच घालताय. मुलांना बायकांना त्रास सहन करावा लागतोय. रोजच्या त्रासाला कंटाळून महिला त्रस्त झाल्या आहेत. त्यामुळे गावातील अवैधरित्या दारू विक्री ही बंद करण्यासाठी शेकडोंच्या संख्येने महिला आणि पुरुष निवेदन देण्यासाठी आले होते. निवेदन देताना गावातील सरपंच गजानन मुळे यांच्यासह गावातील महिला आणि पुरुष शेकडोच्या संख्येने उपस्थित राहिले.
बाई हिरामन भुसावळे, लोन. आमची मागणी आहे की सर, आम्हाला नाही का दारू बंद करायसाठी आलो आम्ही. समजे संसार उद्ध्वस्त झाले, लेकरा बाळाचे समजे लेका चार चार पाच पाच पोरी असून ना का समजे दारूच पियायला, तर सगळे लोक आमच्या आमच्या गावात ना का अजिबात दारू बंद झाली पाहिजे.
माझं नाव जयश्री केशव मुळे, मी लोणीतून आलेली आहे. माझी मागणी, अं, आमच्या गावामध्ये दोन दारूची दुकान आहेत, ते दारूचे दुकान बंद व्हावे. आमच्या गावामध्ये दारूपायी कित्येक लोक मरण पावले तर आणि आज इतकी परिस्थिती आहे की काम करायत आणि त्याच पैशाचे दारू प्यायले, तर घरी महिलांना एकाही रुपयाचा बाजार वगैरे किंवा काय करून देण्यात येतं. कालच माझी जाऊ माझ्या देरापायी तीन वर्षाच्या मुला मुलीला घेऊन सन्या घर सोडून गेली आहे तिच्या माहेरी. गावामध्ये दोन्ही दुकानावर दारू चालू होऊ नये.
रंजनाबाई, मी लोणावून आले दारूबंदी करण्यासाठी. आमच्या घरी सगळा उद्ध्वस्त व्हायला, त्याच्यामुळे आम्ही आलो. आमचं एवढं तुम्ही मान्य करा.
कमलबाई काळे, आमच्या घराजवळ दारू याली, आम्हाला नुसता त्रास व्हायलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.